नमस्कार, ग्रेट भेटच्या या दिवाळी स्पेशलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या सोबत आहेत राज ठाकरे, पण नेहमीचे राज ठाकरे नाहीत, वेगळे राज ठाकरे, व्यंगचित्रकार राज ठाकरे. आज मी त्यांच्याशी राजकारणाविषयी बोलणार नाही, मी आज बोलणार आहे त्यांच्या व्यंगचित्राविषयी, व्यंगचित्र कलेबद्दल त्यांना काय म्हणायचं आहे त्याविषयी. मी त्यांना विचारणार आहे, राजकारण हे त्यांचं पहिलं प्रेम आहे की व्यंगचित्र हे पहिलं प्रेम आहे? तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला शुभेच्छा.
मला नेहमी पडणारा हा प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा जेव्हा व्यंगचित्रांबद्दल, व्यंगचित्र कलेबद्दल बोलता तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक दिसते. तुमचं पहिलं प्रेम कशावर आहे, राजकारणावर की व्यंगचित्र कलेवर?
माझं खरं तर पहिलं प्रेम आहे क्रिएटिव्हिटीवर, ज्याच्यातनं काही याचा परत राजकारणाशी किंवा माझ्या पक्षाच्या नावाशी काही विषय नाही, परंतु काहीतरी नवीन क्रिएट करत राहणं, नवीन क्रिएट होणं एखादी गोष्ट, मला असं वाटतं माझं पहिलं प्रेम त्याच्यावरती आहे. मग ते व्यंगचित्र या स्वरूपात असेल, मग ते राजकारण या स्वरूपात असेल, ते ॲनिमेशन असेल किंवा इतर कुठच्याही कुठचाही फॉर्म जो काही नवीन क्रिएट करतो, मला असं वाटतं माझं पहिलं प्रेम त्याच्यावरती आहे.
व्यंगचित्रकला ही तुमच्या घरामध्ये लहानपणापासून आहे, म्हणजे तुमचं प्रेम सगळ्या क्रिएटिव्हिटीवर आहे, बरोबर आहे, पण तुम्ही जोडले गेलात ते व्यंगचित्रकलेशी, कसे जोडले गेलात?
हो, चित्रकला होतीच हातामध्ये, शाळेत असल्यापासून चित्र काढतच होतो. आणि मला असं वाटतं पाचवीमध्ये असताना मी एकदा भाजलो.
भाजलात म्हणजे?
भाजलो म्हणजे एक गरम काहीतरी पदार्थाचं भांडं माझ्या संपूर्ण अंगावरती पडलं आणि मी संपूर्ण भाजलो होतो. तो जवळपास एक सहा महिने मी घरी होतो. आणि त्या सहा महिन्याच्या काळामध्ये ते दुखत तर होतंच, परंतु थोडंसं माझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून बाळासाहेबांनी, माझ्या वडिलांनी वॉल्ट डिझनीची काही हे होती, पुस्तकं होती, तर ती कार्टून्स मी बघून करत असे. म्हणजे त्यावेळेला ते असं पाचवीत तर होतो मी व्हायचा, आणि ते करत असताना बाळासाहेबांना असं जाणवलं की हात चांगला आहे. आणि त्यावेळेला त्यांनी मला पा म्हणजे पाचवीत असताना त्यांनी मला डेव्हिड लोच्या स्ट्रिप्स दिल्या होत्या. मला म्हणले हे काढून बघ कसं वाटतं, एक एक अशा चार फ्रेम्स असायचे त्याच्यामध्ये, कॉलोनियल ब्लेम वगैरे वगैरे त्यांचे.
आणि मग मी ते काढायचं. मग त्याच्यातल्या सुधारणा बाळासाहेब सांगायचे किंवा माझे वडील सांगायचे की कसं व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे. कळायचं काही नाही फारसं त्याला. आणि त्याच्यातनं मला असं वाटतं ती व्यंगचित्रकला किंवा व्यंगचित्राकडे वळायची आवड निर्माण झाली. आणि व्यंगचित्रकला म्हणाल ना तर आता मी ही का काढतो तर त्याला माझ्याकडे उत्तर नाही. म्हणजे बाळासाहेबांना ही गोष्ट का करावीशी वाटली, माझ्या वडिलांना ही गोष्ट का करावीशी वाटली, किंवा मला ही गोष्ट का करावीशी वाटली. खरं सांगायचं तर चेहरा, कोणताही चेहरा आला किंवा कुठचीही बातमी आली, खास करून चेहरा आल्यावर तो डिस्टॉर्ट होऊनच येतो, दिसायलाच दिसायलाच तसा लागतो तो.
तसाच तुम्हाला दिसतो. आता उदाहरणार्थ परवा तुम्ही अजित पवारांची नक्कल केली मनसेच्या कार्यक्रमामध्ये. तुम्ही जेव्हा अजित पवारांचं भाषण ऐकता, म्हणजे अनेक गोष्टी लोकांच्या लक्षात आलेल्या नसतात, त्यांचा टोन, त्यांचे हेल काढण्याची पद्धत, त्यांचं एकूण दिसणं, तुमच्या नेमकं तुमच्या नेमकं काय लक्षात येतं? म्हणजे ते कार्टून बनूनच तुमच्या समोर येतात माणसं.
हा, म्हणजे तसं तसंच ऐकू यायला लागतं की हा असा का बोलतो, हा असा का करतोय. एखादा माणूस म्हणजे दिसत असतो त्यावेळेला मला माझी ज्याला मी न आपण ज्याला स्कॅनिंग म्हणतो असं ज्याला चालू असतं त्याला याचे डोळे कसे आहे, त्याचं नाक कसं आहे, ह्याचं पहिलं मला काय दिसलं म्हणजे व्यंगचित्र काढता म्हणजे दिसताना तुम्हाला ज्यावेळेला ते दिसायला लागतं समोर, मला असं वाटतं की समजा त्याचे डोळे असतील, समजा त्याचं नाक असेल, समजा त्याचे कान असेल किंवा त्याची जीवणी असेल, त्याचा समजा हा पोर्शन असेल किंवा कपाळाचा मोठा भाग असेल, तर मला बाकीचा आउट ऑफ फोकसमध्ये दिसतं आणि तेवढंच फोकसमध्ये दिसतं. ते पहिलं तिकडेच फोकस जातो आणि मग ते दिसायला लागतं तुम्हाला. आणि अर्थातच अनेक असंख्य व्यंगचित्रकार आज जगामध्ये आहेत, हजारो व्यंगचित्रकार, लाखो असतील, मला माहिती नाही, मग ते ॲनिमेशनच्या स्वरूपात असतील किंवा इतर सगळ्या. मला असं वाटतं की त्यांची पण बघण्याची प्रोसेस तशीच असावी, तसंच ते त्यांना दिसत असेल. म्हणजे कित्येकदा अनेक जण असे आहेत की <clears throat> आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊ ना की समजा आपण पु ल देशपांडेंकडे पाहिलं किंवा आचार्य अत्रेंकडे पाहिलं तर मला असं वाटतं की त्यांना ड्रॉइंग येत नव्हतं, पण तीच गोष्ट ते शब्दात बरोबर मांडायचे. याचं कारण त्यांना ती गोष्ट बरोबर ती अचूक दिसायची.
पण असं तुम्हाला कोणामध्ये काय काय दिसतं? म्हणजे खूप राजकारणी आहेत. उदाहरणार्थ तुम्ही मुख्यमंत्री जेव्हा झाले आपले पृथ्वीराज चव्हाण, तेव्हा कोणाच्याही लक्षात न आलेलं त्यांच्या बटीबद्दल बोललात. हे रोज आम्ही बघत होतो, पण आमच्या लक्षात नव्हतं आलं की पृथ्वीराज चव्हाणांच्या कपाळावर एक बट आहे. ती बट तुम्हाला पहिली दिसली का? असं कोणाचं काय काय दिसलं?
मग मी त्यांच्याबद्दल बोललो होतो की ती बट नॅचरल आहे.
त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांना चांगला एक फोटो, त्यांचा बट नसलेला फोटो पाठवला आणि सांगितलं की याच्या पुढे हा छापा.
बट कापून पाठवला,
आता इतक्या फास्ट रिॲक्शन द्यायची खरं तर त्यांनाही गरज नव्हती, पण मला ज्यावेळेला मी त्यांना पृथ्वीराज चव्हाणांना पाहिलं जेव्हा ते आले, आता ते कुठेतरी मला असं वाटत होतं की त्यांना चेहरा पाहिल्यावरती मला असं वाटायला लागलं की त्यांची ते केसाची ती पद्धत वरती सरकवायची, म्हणजे जसं दे देवानंदचं असतं ना, कोंबडा काढायचं, डोळ्यामधले एक त्यांच्या एक जे भाव आहेत बरोबर, किंवा ते जे हसणं आहे त्यांचं, असं पूर्ण चेहरा फाटेपर्यंत हसणं ज्याला म्हणतो आपण, असं ते हसणं, त्यांचं नाक, म्हणजे त्याची जी प्रपोर्शन्स आहेत ती वेगवेगळी विचित्र आहेत ती.
कोंबडा
तर मला त्यांना बघितल्यावरती असं मला वाटलं की सत्तरच्या दशकामधले ते राजशेखर वगैरे होते ना, राजशेखरच ना विलन जे होते, मला वाटलं की तसं ह्यांचा चेहरा आहे.
विलन जे होते,
याचा अर्थ ते काय विलन आहे तसं नाही होत, पण त्यांचा चेहऱ्याची जी ठेवण आहे ती ती त्या प्रकारची आहे. म्हणजे तुम्ही विलासराव देशमुखांकडे बघा, तुम्ही विलासराव देशमुखांकडे जर बघितलं तर कुठे कुठे तुम्हाला एक झलक म्हणून तुम्हाला शत्रुघ्न सिन्हा दिसायला लागतो. नीट काहीतरी थोडंसं नीट ऑब्झर्व केलं ना तर जुना शत्रुघ्न सिन्हा जो होता,
अशी मान ताट करून बोलणं वगैरे असं आहे
हा काहीतरी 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 त्याच्या काहीतरी त्याच्यामध्ये आहे की जो शत्रुघ्न सिन्हाचा इन्फ्लुएन्स आहे. सो असं ते दिसायला लागतं. आता ते का दिसायला लागतं माहित नाही.
पण ते दिसतं तुम्हाला. आणि हे हे मला वाटत नाही कोणाच्या लक्षात आलं की विलासराव देशमुख, आणि आता तुम्ही म्हणताय तेव्हा माझ्या लक्षात येतंय, अशी मान ताट ठेवण्याची जी पद्धत आहे, कदाचित विलासरावांनी आपल्या तरुण वयामध्ये शत्रुघ्न सिन्हाचे सिनेमे जास्त बघितले असतील असंही झालं असेल.
हा ते माहित नाही मला.
पण हे मजेशीर आहे, म्हणजे तुम्हाला व्यंगचित्रकाराला जे दिसतंय,
हा म्हणजे बघा ना, तो एखादी बंदुकीची बुलेट असते ना, बरं का, बंदुकीची बुलेट म्हणण्यापेक्षा आपण एक असं कॅप्सूल कशी असते, कॅप्सूल आपण जी खातो ती कॅप्सूल, त्या कॅप्सूल सारखं डोकं आहे अजित पवारांचं.
हम्म
तुम्ही जर नीट हा जर त्यांचा फोरहेड पाहिला तर असा असं उंच आहे ते सगळं.
कपाळ मोठं आहे.
आणि मला असं वाटतं तरुण वयामध्ये असताना मी तरुण वयातले जे फोटो पाहिलेत शरद पवार साहेबांचे, तेही तसेच आहेत, ज्याला ते बारीक होते. परंतु तो असा एक उभा चेहरा आहे, कोणाचा आडवा चेहरा असतो, कोणाचा चौकोनी चेहरा असतो, कोणाचा त्रिकोणी चेहरा असतो. आता ते तुम्हाला त्या चेहरा पाहिल्यावरती तुम्हाला ते दिसायला लागतं. ते ते जे फॉर्म्स आहेत, चांदणी कोणाचीच नसते, परंतु <laughs> साधारणपणे हे फॉर्म असतात.
अण्णा हजारेंच्या व्यक्तिमत्वात तुम्हाला काय दिसतं?
अं, व्यंगचित्र म्हणून आपण बघायला गेलो ना, मग कॅरिकेचर म्हणून, तर मला असं वाटतं त्यांचं नाक आणि त्यांची हनवटी ही जर समजा तुम्ही बघितली तर ते ते जॉईंट व्हेंचर आहे.
जॉईंट व्हेंचर आहे.
<laughs> ते जॉईंट व्हेंचर आहे, ते अशी हनवटी पण आणि नाक पण, ते सगळं. मला असं वाटतं की त्यांच्या चेहऱ्यामधला तो जो भाग आहे तो कॅरिकेचरिंगसाठी खूप छान आहे करायला. आणि ते चेहऱ्यातलं त्यांच्या वैशिष्ट्य असं काय म्हणता येईल तर ते त्यांचं नाक आणि त्यांची हनवटी ही जी एकमेकांना जुळते.